पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल तालुका पोलिसांनी चार चाकी वाहनातून दोनशे ऐंशी लिटर गावठी दारू जप्त केली. या प्रकरणी अविनाश रसाळ, राहणार कल्याण, याच्या विरोधात पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पनवेल तालुक्यातील सोमटणे रोडजवळ सिल्वर रंगाची अल्टो कार क्रमांक एम एस शून्य तीन ए झेड एकोणीस चोपन्नमध्ये गावठी दारूची वाहतूक होत असल्याची माहिती पनवेल तालुका पोलिसांना मिळाली. त्यानुसार तालुका पोलिसांनी एक जुलै रोजी रात्री सव्वा दोनच्या दरम्यान या ठिकाणी सापळा रचला. यावेळी कार चालक अविनाश रसाळ याला ताब्यात घेण्यात आले. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक हर्षल राजपूत, पोलीस हवालदार शिवाजी बाबर, महेश धुमाळ, आकाश भगत, भीमराव खताळ, सतीश तांडेल, सुनील कुदळे यांनी केली. ही गावठी दारू अलिबागच्या दिशेने घेऊन जात असल्याची माहिती आरोपींनी दिली. या प्रकरणी पनवेल तालुका पोलीस अधिक तपास करत आहेत.